एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर विधानसभा क्षेत्रात असलेल्या म्हारळ ग्रामपंचायत तर मागील दीड वर्षापासून शिंदे गटाच्या निलिमा नंदू म्हात्रे यांचे वर्चस्व होते. बहुचर्चित असलेल्या या म्हारळ ग्रामपंचायतीवर काही दिवसापूर्वी राजकारणामध्ये उलथापालथ झाली होती. यामुळे शिंदे गटाच्या निलिमा नंदू म्हात्रे यांना राजीनामा द्यावा लागल्याने विद्यमान उपसरपंच योगेश अशोक देशमुख यांना प्रभारी सरपंच पदावर विराजमान करण्यात आले असून आजपासून त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी प्रमोद देशमुख, माजी सरपंच लक्ष्मण कोंगरे, सदस्य प्रगती कोंगरे, माजी सरपंच अश्विनी देशमुख, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य वेदिका गंभीरराव, दीपक अहिरे, विकास पवार, नंदा म्हात्रे, अमृता देशमुख, मोनिका गायकवाड, वि किशोर वाडेकर, अनिता देशमुख व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी योगेश अशोक देशमुख. अ, मी म्हारळ ग्रामपंचायत उपसरपंच पदावर आहे सध्या होतो आणि आपले म्हारळचे सरपंच सौ निलिमा नंदू म्हात्रे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचा पदभार संपून आज मला अ, आठ तारखेला प्रभारी चार्जची ऑर्डर भेटलेली उपसरपंचाची. आज त्याच्या आम्ही मा मासिक सभा व सहीच्या नमुन्याची मिटिंग लावलेली. आज मला प्रभारी सरपंचाचा चार्ज भेटलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की माझ्याकडून तुमचे काही कामं असतील ती मी पूर्ण करेल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि सर्व आमचे सन्माननीय सदस्य यांच्या सहकार्याने म्हारळ गावासाठी जी कामं आम्हाला प- प्रलंबित आहेत ते आम्ही पूर्ण करून घेऊ. आचारसंहितेच्या निमित्त काही कामं आम्ही थोडी पुढे करू शकतो वीस तारखेनंतर, पण जी कामं आमची मार्ग मार्गी लागलेली आहेत ती कामं आम्ही येत्या वीस दिवसात पूर्ण करू. तसेच आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आमचे लोकप्रिय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमचे एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभेचे आमदार कुमारजी आयलानी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि महा महायुतीच्या आम्ही धोरणामध्ये इथे काम करत राहतो. आज येत्या वीस मेला आपले लोकसभा, कल्याण लोकसभेचा पण इलेक्शन वीस मे रोजी आहे आणि दोन तारखेला आम्ही लो- माननीय खासदार आणि ते आपले महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी दोन तारखेला आम्ही नियोजित सर्व आम्ही बहुसंख्येने आणि सर्व सन्माननीय सदस्य एकजुटीने जाऊन आम्ही साहेबांना पूर्ण पाठिंबा देऊ आणि त्यांचा प्रामाणिकपणे इथे काम करू. आणि साहेबांनी दिलेले निधी आणि साहेबांनी केलेली कामं, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी केलेली कामं आम्ही लोकांपर्यंत पोचू आणि प्रलंबित असलेली कामं ती पण आम्ही पूर्णपणे करून घेऊ. सरपंचाची निवडणूक ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली होऊन जाईल आणि महायुतीचा सरपंच इथं बसणार असे मी ग्वाही देतो.
Bureau report, S S news, Ulhasnagar.
S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.